करत होतो, उपोषण करत होतो, पदयात्रा वगैरे करत होतो, गाड्या गोळ्या फोडफाड, टावरवर चढणे, रस्ता जाम करणे, आम्ही असे कित्येक आंदोलन, हिंसक आंदोलन, अहिंसक नाही, हिंसक आंदोलन आम्ही दोघे जण करत होतो. ते गाव पातळीवर असल्यामुळे आमचं लक्ष पूर्ण विदर्भाच्या लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं. तर आता आम्हाला विदर्भात 3 कोटी जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून पूर्ण पत्रकार, मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, संपूर्ण वृत्तपत्र जे बी असेल त्याच्या माध्यमातून आम्ही 3 कोटी जनतेपर्यंत पोहोचलो पाहिजे म्हणून आम्ही येत्या 5 तारखेपासून, 6 तारखेपासून आम्ही आपलं घरदार सोडून, म्हणजे की विदर्भ राज्य झालाच पाहिजे याकरिता जेथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तेथपर्यंत आम्ही पूर्ण अख्ख्या विदर्भामध्ये आम्ही आता जनजागृती करणार आहोत. आमची पार्टी आहे, जय विदर्भ पार्टी आहे. त्या पार्टीच्या नेतृत्वामध्ये, अरुणभाऊ केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये, मासुरकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आता पूर्ण विदर्भामध्ये आम्ही जनजागृती करणार आहोत. त्या निमित्तानं येणारे जे आता 10 ऑगस्ट तारीख आहे त्या तारखेपासून आम्ही ते येणार आहोत. तिथं 11 तारखेपासून संविधान चौकामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करत आहोत. तारीख 11 ऑगस्टपासून संविधान चौकामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन, ते बी एक लोखंडी पिंजरा राहते 7 बाय 4चा, त्याच्यामध्ये मी आणखी दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये माझी पत्नी शोभा मस्की ही त्या पिंजऱ्यामध्ये सदैव जिथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तिथपर्यंत 24 घंटे तिथेच झोपणार, तिथेच खाणार. आता 10-15 मिनिटासाठी आम्ही बाहेर निघू ते गोष्ट अलग. त्या पिंजऱ्यामध्ये आम्ही सदैव राहणार आहोत कुठपर्यंत, जिथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही तिथपर्यंत. मग त्याला किती दिवस लागू, तिथपर्यंत आम्ही आपल्या घरी पण जाणार नाही. आम्ही आमच्या घरावर कुलूप पत्र ठेवलं आहे. जेथपर्यंत विदर्भ राज्य होत नाही आम्ही त्या पिंजऱ्यामध्येच राहू. आणि त्यानंतर 15 ऑगस्टपासून जे आपला देश स्वातंत्र्य झाला 1947 मध्ये, त्या दिवशीपासून येणाऱ्या 15 ऑगस्टपासून शोभा मस्की ह्या उपोषण करणार आहे, अन्नत्याग आंदोलन करणार आहे. त्या अन्नत्याग आंदोलनामुळे विदर्भाची जनता, जे एक झोपलेली जनता आहे, जिला मागील 65 वर्षामध्ये लोक उठवते, नेते लोक उठवते, पण ते लोक विदर्भ जनता उठत नाही. याला कारणीभूत अतिपक्ष झाले आमच्या विदर्भात. आज 15 पक्षाची हे म्हणजे पूर्ण विदर्भ आहे, 15 पक्षाचे लोक तुटून गेले आहे, म्हणजे पूर्ण लोक अलग अलग सेपरेट, म्हणजे अलग अलग झाले आहे. त्या लोकांना एकमेव करण्यासाठी, एक मुक्त करण्यासाठी आम्ही आता आलो आहे. तर सगळ्याचं लक्ष, पूर्ण 3 कोटी जनतेचं लक्ष जेथपर्यंत विदर्भाच्या मुद्द्यावर जाणार नाही हा आंदोलन सक्सेस होणार नाही. या 3 कोटी जनतेला एक मुष्टमध्ये आम्ही आणणार आहोत. तसं आम्ही आता जनजागृती आम्ही दोघे जण करणार आहोत. त्याला पूर्ण मीडियानी माझी विनंती आहे, विदर्भातील संपूर्ण एकही वार्ता सुटला नाही पाहिजे, कारण आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आपण एकमुठ व्हायचा. आता कोणताही पत्रकार, कोणताही वृत्तपत्र त्यांनी त्या विदर्भाच्या मुद्द्याला आता मोठा करायचा. तुम्हाला विनंती, हात जोड विनंती करतो, तुमच्या भरोश्यावरच विदर्भ होते. हे जनता 3 कोटी जनता आहे, तिथपर्यंत आम्ही पोहोचणार नाही. तुमचा पेपर, तुमचा मीडिया, तुमचं सगळं काही पोहोचला पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. माझं मन जडते, कारण मी एकटा आहो, आम्ही सगळं आपण कमकुवत आहोत. तुमच्या मीडियाशिवाय हा मुद्दा मोठा होणार नाही. आज जरांगे सारखा एक माणूस तुमच्या भरोश्यावर 12 कोटी लोकांचा तो बाप झाला आहे. आता तिथून काही लोक निघाले, ते गोष्ट अलग आहे, पण तुमच्या हातामुळे, तुमच्या लेखणीमुळे, तुमच्या कॅमेऱ्यामुळे तो एवढा मोठा झाला. त्या लोकांना गरज नाही आहे आरक्षणाची, तरी तो मागून देऊ राहिला. तर आपल्याला खरी गरज आहे, आपल्याला खरी गरज आहे, लक्षात ठेवा. तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही वार्ताहर आज आहे, उद्या तुमच्या पिढी, तुमच्या नातू पणतू, त्याचा विचार करा तुम्ही. आम्ही तर विचार केलाच आहे, आम्हाला मुलंबाळं नाही आहे, मला मुलंबाळं बिलकुल नाही आहे, साहेबाला पण नाही. आम्हाला का गरज आहे? आम्हाला गरज नाही आहे, तरी तुमच्या मुलाबाळी 3 कोटी जनतेच्या मुलाबाळासाठी, हा भविष्यासाठी आम्ही निघालो आहे. आता तुमची जबाबदारी आहे, आमची तर खूपच जबाबदारी आहे, कारण आम्ही आता तो मुद्दा हातात घेतला आहे. त्या मुद्द्याला आता आम्ही खरंच मोठा करणार आहोत. नाही त्या निवडणुकीमध्ये जय विदर्भ पार्टी ही आता येणाऱ्या काळामध्ये, आता ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या विधानसभा लागणार आहे महाराष्ट्राच्या, त्याच्यामध्ये विदर्भाची ताकद दाखवण्यासाठी आता साहेब बोलतील, ते 65-62 लोक उभे करणार आहे. आता हा याच्यात राजकारण येणारच आहे, बिना राजकारण काही गोष्टी होत नाही. आता जरांगे साहेब पार्टी उभी करू राहिले, ते त्यांचा प्रश्न झाला. तर आमचा प्रश्न मागील 68 वर्षापासून आम्ही भाऊ जांबुवंतराव धोटे साहेब यांनी पार्टी उभी केली फॉरवर्ड ब्लॉक, त्यांचे 12, 13, 18 लोक आले होते. तसे आता 62 लोक उभे करणार आहे, त्याचा प्रचार तर मी करणारच आहोत. पण तुमचा सहकार्य जास्त पाहिजे, तुमची रायटिंग, तुमची व्हिडिओ सगळं जास्त पाहिजे.
आम्ही 6 खासदार सुद्धा लढवले होते. काही मते जरा कमी पडली असली तरी आमचा हा प्रयोग पहिल्यांदाच होता. आता Vidarbha Rajya Andolan Samiti आहे, तिने 10 तारखेला कस्तुरचंद पार्कवर आंदोलन छेडलेलं आहे. ते आंदोलन आहे विधानसभेवर विदर्भाचा झेंडा लावणे. ते आमचं 10 तारखेला आंदोलन आहे. त्यावेळेस संपूर्ण विदर्भाचे लोक तिथे येतील. जवळपास 5-7 हजार लोक, शेतकरी आपले शेतीचे कामं सोडून ते इथे हजर राहतील आणि यशवंत स्टेडियमपासून तर संविधान चौकपर्यंत आमचा लॉंग मार्च होईल आणि तिथे कार्यक्रमाला सुरुवात होईल. यामध्ये एकच लक्षात घ्यायचं आहे की त्याच्यानंतरचा जो तारीख येईल 11 ते 14 पर्यंत मस्के फॅमिली एक ठिय्या आंदोलन करेल आणि 15 तारखेला हे लोक आमरण उपोषण करतील. यामध्ये जय विदर्भ पार्टीतर्फे यांनी हे आंदोलन करायचे ठरविलेले आहे आणि ते आंदोलन करतील. आम्ही अनेक प्रकारचे उपोषण केले, प्रत्येक प्रकारचे आंदोलन केले, गाड्या रोखल्या, ST रोखली, शहर बंद केले, पण यातनं काही त्याचं हे वाटून नाही आलं. पण आता जी सरकार आहे या सरकारचे जितके काही खासदार कमी होतात ते विदर्भाच्या नावाने होऊन राहिले. 1963ला भुवनेश्वरमध्ये आताचे जे महामहिम पुरोहित साहेब, बनवारीलालजी पुरोहित साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी भुवनेश्वरला ठराव घेतला होता, वेगळा विदर्भ करू. आणि वेगळ्या विदर्भासाठी यांनी वचनही दिलं होतं की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही विदर्भ तुम्हाला करून देऊ. या वचनाची हे लोक पाळती करत नाही, पालन करत नाही. म्हणून तुम्हाला मी एक सांगतो, मी तर पूर्ण विदर्भाचा दौरा मार केलेला आहे. बीजेपीचा जो ग्राफ आहे हा सर्वात कमी झालेला आहे. कोण निवडून येईल कोण पडेल यात काही सांगता नाही येत. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, एक गोष्ट निश्चित आहे की बीजेपीला जर विदर्भ बीजेपीने दिला नाही तर बीजेपीला मार खावा लागेल निवडणुकीत आणि त्यामध्ये महाराष्ट्रातून ती बीजेपी खतम होईल. म्हणून विदर्भ जर दिला तर त्यांचं भविष्य राहू शकेल. विदर्भासोबतच त्यांचे प्लॅनिंग आहे, ते 12-13 राज्य ते देणार आहे, म्हणजे त्यांच्या प्लॅनिंगमध्ये आहे. जसे बोडोलँड, गोरखालँड, उत्तराखंड आणि बुंदेलखंड हे ते लोक देण्याचे कबूल करतात. पण जर विदर्भाची मुवमेंट कमजोर राहिली, विदर्भ सोडून ते बाकी राज्य देतील पण विदर्भ देणार नाही. कारण की विदर्भ ही दूध देणारी गाय आहे आणि ती मुंबईवाले त्याला जाऊ देणार नाही, याकडे ते लक्ष देईल. पण विदर्भ दोन्ही चान्सेस आहे. विदर्भाच्या विरोधी असणाऱ्या प्रत्येक पक्ष याचे दोन तुकडे झालेले आहे. म्हणून आता यांचा आवाजही काही विदर्भाच्या विरुद्ध जाऊ शकणार नाही. जर या विदर्भाविरुद्ध बोलले तर विदर्भात यांना काहीच मिळणार नाही. म्हणून आपल्या सगळ्या भावांना विनंती आहे की इथून इकडे जे आमचे आंदोलन राहतील हे संघर्षशाली आंदोलन राहतील, जनतेची त्यात साथ राहील, शेतकऱ्यांची साथ राहील आणि या वर्षी आम्ही विदर्भ घेतल्याशिवाय राहणार नाही. और आमचा एक स्लोगन आहे, अब की बार विदर्भ की सरकार, हे आमचं स्लोगन आहे. आणि या स्लोगननुसार आम्ही आमच्या परीने काम करू. आणि तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत आम्हाला जे सहकार्य दिलं ते पुढेही द्या, ही आम्ही तुमच्या पुढे आशा ठेवतो. आमच्यापैकी कोणी धनवान नाही किंवा कोणी काही नाही, आपले घरं दारं लुटून सगळे या आंदोलनात गेल्या 12 वर्षापासून काम करत आहे. आणि त्यासाठी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी आपल्या आपल्या मीडियामध्ये हे एक प्रसिद्धी द्यावी, एवढंच बोलतो आणि माझे शब्द समाप्त करतो.
केदार साहेब,
जय हिंद, जय विदर्भ.
केदार साहेब, विदर्भ राज्य जर.